नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पोहे आणि मेथीपासून एक मस्त रेसिपी करणार आहोत. यापूर्वी तुम्ही पोहे आणि मेथी एकत्र करून कधीही रेसिपी केली नसेल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आजची ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी मी पोहे चाळून व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर 2 वेळेस पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात, म्हणजे पोह्यावरची घाण असेल ती सगळी निघून जाईल. तर एक वेळेस न धुता 2 वेळेस पाण्याने आपल्याला पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नेहमी नेहमी पोहे खाण्यापेक्षा आज ही मस्त आपण पोह्याची मेथी घालून रेसिपी करणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर येथे आपण पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यामधील पाणी आपण काढून घेऊयात. तर सर्व काही पाणी आपण काढून घ्यायचं आहे. 2 वेळेस पाण्याने आपण पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. तर त्यासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. 10 मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. तर 10 मिनिटातच येथे आपण पाहू शकता पोहे आपले चांगले भिजलेले आहेत. आता या पोह्यांमध्ये आपल्याला धुवून कट केलेली मेथी घालायची आहे. तर मेथी पण मी येथे 1 वाटी घेतलेली आहे. 2 वेळेस मेथी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर ती कट करून घेतली आणि ती आपल्याला या पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. एकदम नवीन रेसिपी आहे, तुम्ही याआधी कधीही ही रेसिपी केली नसेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्येच तुम्ही स्किप करू नका. चला तर येथे पोहे आणि मेथी मिक्स करून घेतली. आता यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण घालूयात. तुमच्याकडे हिरवी मिरचीची पेस्ट नसेल किंवा ठेचा असेल तर ठेचाही घालू शकता. येथे आपण 2 चमचे मस्तपैकी तीळ घालून घेऊयात. तीळ भाजलेले घाला किंवा न भाजलेले घातले तरीही चालू शकतील. आता येथे चवीनुसार आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. हिरवी मिरची आपण यामध्ये घातली आहे, त्यामुळे तिखट जरा जपूनच वापरा. आता धनेपूड आपण घालूयात. 1 चमचा धनेपूड घातली आहे आणि थोडीशी हळदही घातली आहे. आता अर्धा चमचा मी येथे आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता, म्हणजे यामुळे थोडीशी चटपटीत चव येते म्हणून आपण घातलेली आहे आमचूर पावडर. चवीनुसार येथे मीठ टाकत आहे. तर 2 चमचे मिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील.
आता 2 चमचे भरून मी येथे बेसनही घातलेलं आहे. बेसन आपल्याला बाइंडिंगसाठी वापरायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता, सुरुवातीलाच पाण्याचा वापर आपण करायचा नाही. मेथी आपण 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि पोहेही आपण चांगले भिजवून घेतलेले आहेत 10 मिनिटं, त्यामुळे दोन्हीमध्ये पाण्याचा अंश थोडाफार असतोच, म्हणून आपण पाणी न घालता हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर येथे हा गोळा आपण घट्टसर मळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून मी हे पीठ चांगलं मळून घेत आहे. पाणी जपूनच वापरायचं आहे. जास्त पाणी पडलं तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोड्याशाच पाण्यामध्ये आपण लागेल तसं घेऊन घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता या गोळ्याला थोडंसं आपण बेसन लावून घेऊयात, म्हणजे हाताचंही पीठ सगळं निघून जाईल. चला तर इथे आपण पीठ चांगलं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं आपण या गोळ्याला तेलही लावून घेऊयात, म्हणजे पिठाचा गोळा छान असा मस्त तयार होईल. थोडंसं पीठ आणि तेल आपण इथे लावून घेतलेलं आहे, म्हणजे हाताचंही पीठ सगळं निघून जाईल त्यामुळे. आणि आता या गोळ्याचे आपल्याला समान असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर गोळे करण्यासाठी हाताला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही हाताला तेल लावून घेऊयात आणि आपण आपल्या आवडीनुसार याचे गोळे करून घ्यायचे आहेत. आता येथे सर्व समान आकाराचे अशा पद्धतीने आपण गोळे करून घ्यायचे आहेत आणि या गोळ्याला आपल्याला सेंटरला असं होल करून घ्यायचं आहे. जसं बालुशाहीला करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला असं होल करून घ्यायचं आहे. चला तर अशाच पद्धतीने आपण बाकीचेही गोळे करून घ्यायचे आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये माझे 8 गोळे होतात. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. चला तर अशाच पद्धतीने आपण सर्व बॉल्स असे करून घ्यायचे आहे. आता येथे आपण पाहू शकता सर्व काही गोळे आपले हे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व हे वडे करून घ्यायचे आहेत. आता हे आपण लगेचच तळणार नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येथे मी स्टीमर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं स्टीमर नसेल तर तुम्ही एखादी स्टीलची चाळणीही घेऊ शकता. त्यावर आपल्याला हे वडे असे ठेवायचे आहेत. चला तर हे सर्व वडे आपण ठेवून घेऊयात. खूप छान रेसिपी आहे. कधीतरी काहीतरी मस्त चटपटीत आणि पटकन खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि मेथीचं सध्या सीझन आहे, बाजारामध्ये मेथी सध्या खूप सगळी अवेलेबल आहे, तर नक्की करून पहा.
खालच्या भांड्यामध्ये मी येथे पाणी उकळायला ठेवलं होतं. पाणी आधी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर ही चाळणी ठेवायची आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून हे वडे चांगले शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे वाफून घ्यायचे आहेत. आता 10 मिनिटांनंतर झाकण आपण काढून घेऊयात. तर वडे येथे पाहू शकता आपले चांगले शिजलेले आहेत. गॅस आपण बंद करून घ्यायचा आहे आणि सर्व वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पौष्टिक रेसिपी पण आहे, कारण यामध्ये आपण मेथी घातलेली आहे. मधल्या वेळेत दुपारी खायला तुम्ही हे वडे बनवू शकता. चला तर सर्व वडे आपले वाफून तयार आहेत, आता आपण ते काढून घेऊयात. चला तर येथे गॅसवर मी पॅन ठेवून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालून घेऊयात. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला हे वडे मस्तपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे वडे तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण आज आपण येथे शॅलो फ्राय करणार आहोत. म्हणजे बऱ्याच जणांना जास्त तेल खायला आवडत नाही, तर कमी तेलामध्ये हे वडे आपण मस्त शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर तुमच्या पॅनमध्ये जेवढे वडे बसतील तेवढे तुम्ही ठेवू शकता. हवं तर तुम्ही 2-3 एका वेळेला ठेवू शकता. दोन्ही साईडने उलटपलट करून अशा पद्धतीने आपल्याला हे वडे चांगले तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर वाफवल्यानंतर लगेचच करू नका, थोड्या वेळ तसेच राहू द्या, कारण वाफवल्यानंतर त्यावर थोडंसं झाकणाचं पाणी पडलेलं असतं आणि तेलामध्ये हे वडे आपण लगेचच तळण्यासाठी सोडले की पाणी उडू शकतं, त्यामुळे थोड्या वेळानंतर तुम्ही हे वडे तळू शकता, थोडेसे थंड झाल्यानंतर तळावेत. चला तर येथे आपण दोन्ही साईडने उलटपलट करून मस्तपैकी हे वडे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत, ते आता आपण काढून घ्यायचे आहेत. चला तर एक एक वडे आपण असे प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी झटपट हे वडे तयार होतात. चला तर हे कसे सर्व करायचे, कशासोबत खायचे तेही मी सांगणारच आहे. तर सर्व वडे आपण काढून घेतलेले आहेत आणि दुसरी बॅच पण आपण आता करून घेऊयात.
हे वडे ना अतिशय मस्त लागतात. गरमागरम हे वडे तुम्ही सर्व करू शकता आणि जर तुम्हाला जास्त करायचे असतील तर जास्त करूनही ठेवू शकता. फक्त ज्यावेळेस तुम्हाला खायचे त्यावेळेस तुम्ही हे शॅलो फ्राय करून घ्या, म्हणजे ते गरम गरम छान लागतात. आता हे वडे आपण सर्व करूयात. त्यासाठी मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. वडे आपण सर्व करूया. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते पण मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे वडे सर्व करण्यासाठी आपण यासोबत टोमॅटो सॉस सर्व करणार आहोत. टोमॅटो सॉससोबत हे वडे खूपच मस्त लागतात. नक्की करून पहा ही रेसिपी. किंवा एखादी हिरवी चटणी जर तुम्हाला आवडत असेल तर तीही तुम्ही बनवू शकता.
मग कशी वाटली आजची ही पोहे आणि मेथीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.